रव्याचे पापड खूप खुसखुशीत आणि टेस्टी लागतात. रव्याचे पापड बनवायचे म्हटलं तर खूप तामझाम करायला लागतो. यासाठी रवा किती घ्यायचा, पाणी किती घ्यायचं हे या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. रव्याचे पापड बनवण्याची ही ट्रिक तुम्हाला शोधूनही कुठे सापडणार नाही. मला ही ट्रिक तुम्हाला नक्की सांगायला आवडेल आणि तुम्ही करून देखील पाहाल. आणि असे हे तुम्ही पापड बनवले तर तुमचे पापड हे अगदी परफेक्ट याप्रमाणे होईल. रवा न भिजवता आपण हे पापड हे बनवणार आहेत. हे इन्स्टंट रेसिपी आहे. झटकीपट एका कुकरच्या सिटीमध्ये हे पापड हे बनवून होतात आणि एक वाटी रव्यामध्ये पन्नास पापड हे बनवून तयार होतात. आजची ही रेसिपी युनिकच आहे. चला तर आपण या रेसिपीला सुरुवात करूया. खमंग, खुसखुशीत आणि अगदी दोन मिनिटात हे पापड तुम्हाला बनवून तयार करायचं असेल. ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक झिरो साईजचाच रवा घेतलेला आहे. शक्यतो बारीकच रवा पापड बनवण्यासाठी वापरा. मापाने एखादा भांडं घ्यायचं आहे. मी एक वाटी हा रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मी पाण्याचा वापर हे करणार आहे, म्हणजे आपले पापड अगदी परफेक्ट होईल. गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये एक कप रव्यासाठी बरोबर सात कप आपल्याला पाणी लागेल. ज्या भांड्याने आपण रवा घेतलेला त्याच भांड्याला आपल्याला सात कप येथे पाणी कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. एक वाटी रव्याला सात वाटी पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पाणी हे टाकल्यानंतर आपल्याला हाय हीटवर हे पाणी चांगलं असं उकळून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मी मीठ हे एक चम्मच हे टाकून घेतले. आता यामध्ये आपण लाल मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यामधून तीन लाल मिरच्या हे मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून यामध्ये टाकून घेतले. त्याचबरोबर अर्धा चमचा पापड खार घालूया. आता यामध्ये सर्व एक वाटी रवा हे घालून घेऊया. आणि यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम हे लो ठेवायची आहे आणि सतत आपल्याला हे रवा असं ढवळत घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये एक चम्मच तीळ आणि एक चम्मच जिरे येथे आपण टाकून घेऊयात. सतत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या यामध्ये अजिबात राहता कामा नये. तुम्हाला अगोदर हे मिश्रण पातळ वाटेल, जसा रवा पाण्यामध्ये हा शिजेल तस तसा हे मिश्रण आपल्याला घट्ट घट्ट वाटेल. तर हे पहा, अजिबात यामध्ये गाठ्या हे राहिलेलं नाही आणि एकसारखं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे.
तर आपला रवा हा शिजलेला नाही, तर यासाठी आपल्याला काय करायचं, गॅसची फ्लेम हे लोच ठेवायची आणि यावरती आपल्याला पटकन असं झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण मी लावून घेतलं. आता आपल्याला कुकरची एक सिट्टी हे आपल्याला लो हीटवर हे काढून घ्यायची. बरोबर दोन मिनिट हे झालेलं आहे. आता कुकरवरचे झाकण मी हे काढून घेते आणि यावेळेस गॅस मी बंद करते. रवा हा थोडासा असा फिरवून घेते. अगदी परफेक्ट हा रवा शिजलेला आहे. पाण्यामध्ये रवा हा छान असा फुललेला आहे. ज्यावेळेस पहिल्यांदा आपण कुकरचं झाकण हे लावून घेतलेलं त्यावेळेस हे मिश्रण पातळ होतं. आता तुम्ही पाहू शकता कुकरचे झाकण लावल्यानंतर दोन मिनटं हे शिजवल्यानंतर किती छान रवा हा फुललेला आहे आणि मिश्रण हे थोडंसं असं घट्ट पण झालेलं आहे. रव्याच्या कलरनुसार आपल्याला कळेल की रवा थोडासुद्धा हा खाली चिटकलेला नाही, कुठेही गुठळ्या याचे दिसत नाही. हे पहा, अगदी परफेक्ट असं हे मिश्रण शिजलेलं आहे. चला तर लगेचच आपण पापड बनवायला सुरुवात करूया. इथे मी प्लास्टिकचा पेपर अंथरला आहे. सर्वप्रथम पापड हे टाकताना मी फॅनखालीच हे पापड हे यानुसार टाकून घेणार आहे. पटापट हे पापड आपल्याला टाकून घ्यायचे. हे पापड आपल्याला थोडंसं जाडसरच घालायचे, कारण की वाळल्यानंतर हे पापड पातळ होतात. रव्याचे पापड आपल्याला पटापट हे घालावे लागतात, कारण की एकदा का हा मिश्रण थंड झालं, थंड झाल्यानंतर हे मिश्रण थोडंसं दाटसर होतं आणि प्लास्टिकच्या कागदावर पापड टाकताना पटापट हे पापड आपल्याला टाकता येत नाहीत, म्हणून हे मिश्रण गरम असतानाच पटापट यानुसार आपल्याला पापड हे टाकून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आत्ताच हे पापड खूप असं सुरेख दिसतंय. इथे मी सर्व पापड हे घालून घेतलेले आहे. एक वाटी रव्यामध्ये किमान पन्नास ते पंचावन्न पापड हे बनवून तयार झालेले आहे. बस हे पापड फॅनच्या हवेखाली वाळून घ्यायचं. त्यानंतर ऊन एक दिवस या पापडांना दाखवायचं. उन्हामध्ये एक दिवस हे पापड ठेवायचे. उन्हात वाळवत असाल तर एका दिवसातच हे पापड बनवून तयार होतात. चला तर हे सर्व पापड मी वाळून घेते. बघा, हा सुंदर मस्त असा आपला पापड हा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त हे पापड दिसतायत. यामध्ये घातलेली चिली फ्लेक्स, तीळ आणि जिरे हे मस्त असे टेस्ट देतात. चला तर हे पापड आपण तळून पाहूयात.
गॅसवर मी कढई हे गरम करायला ठेवून त्यामध्ये लागेल तेवढे मी तेल हे टाकून घेतले आणि गॅसची फ्लेम ही ठेवलेली आहे. आपल्याला कडकडीत हे तेल हे गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत क गरम झालेलं तेल आपल्याला जाणवलं तर एक एक करून पापड यामध्ये आपण सोडूयात. पापड हे मी टाकून घेतले. एकदा का पापड आपण टाकलं तर यावेळेस गॅसची फ्लेम हे लो ठेवायची आहे, म्हणजे पापड हे तेलामध्ये करपणारही नाही आणि काळपटही दिसणार नाही. मस्त अगदी पटापट हे पापड हे बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकता मस्त असं पापड हे फुललेलं आहे आणि दिसायला सुद्धा अगदी पापड हे सुरेख दिसतंय. मस्त खुसखुशीत असे हे पापड बनवून तयार होतात. हे पहा, आपले पापड हे बनवून तयार झालेलं आहे. अगदी झटपट रव्याचे पापड हे बनवून तयार होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि इन्स्टंट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.